तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं मराठी आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Yashoda Ghodke अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलं असेल की माझं फायनली यूट्यूब चॅनलला मोनोटाईज झालेलं आहे. मोनोटाईज झाले म्हणजे काय झाले हे देखील आमच्या इकडं कुणाला जास्त माहीत नाही आहे. तर मोनोटाईज झाले म्हणजे काय, आपण जर एखाद्या कंपनीमध्ये काम करत असाल तर त्या कंपनीचा काहीतरी आपल्याला ना काय म्हणतो ना मर्यादा असतात ना, त्या मर्यादा मी पार केल्या आता आणि त्या कंपनीमध्ये आता मी काम करू शकते. इतकं सांगेल. यूट्यूब चॅनल म्हणजे काय, तर यूट्यूब चॅनलला मोनोटाईज होण्यासाठी ना एकतर आपण तीन महिन्यामध्ये शॉर्ट व्हिडिओतून 100 लाख व्ह्यू आपल्याला आणावे लागतील, नाहीतर आपल्याला जे काही 4000 घंटे आहेत ना ते 4000 घंटे पूर्ण करावे लागतील. तर माझे ना 4000 यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे तो माझा पूर्ण झालेला आहे आणि माझे 4000 वॉच टाईम तो कंप्लीट झाला आहे आणि त्याच्यातूनच माझं चॅनल ना मोनोटाईज झालं आहे. म्हणजे काय तर मी एका कंपनीमध्ये काम करते, त्या कंपनीने माझी पात्रता बघितली आणि आता मला काम करण्याची संधी दिली किंवा मी पुढे काम करू शकते. एवढं सांगेल मोनोटाईज म्हणजे काय, कारण आमच्या इकडून ना खरंच कुणीच नाही आहे यूट्यूब चॅनलवर काम करणारं, कुणीच नाही. आणि मोनोटाईज म्हणजे काय हे देखील नाही समजणार, कारण बरेच ताई दादा आहेत यूट्यूब चॅनलवाले, ते मला ओळखून घेतील की ताईचं मोनोटाईज झाले चॅनल. पण आता माझे नातेवाईक पाहतात मला, माझे काही गावातून लोक पाहतात मला, तर त्यांना नाही कळणार की मोनोटाईज म्हणजे काय. तर जो काही यूट्यूब चॅनलचा 4000 घंट्याचा वॉच टाईम आहे तो वॉच टाईम माझ्याच्याने कंप्लीट झालेला आहे आणि आता मी यूट्यूब चॅनलवर काम करू शकते, इथपर्यंत सांगेल. आणि यामध्ये सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. मला लाईव्हला इतके छान ताई दादा सगळे फॅमिली खूप छान भेटलेली आहे, त्यांचे मनापासून धन्यवाद मानते. कारण ना मला लाईव्हला सुरुवातीला येतानीच ना भीती वाटत होती, पण इतके छान ताई दादा भेटले, फक्त तू उभी राहा, आम्ही आहोत. आणि खरं सांगू का, ते खूप लांब लांबचे आहेत तरी पण खूप सपोर्ट केला त्यांनी मला. आणि माझं फायनली आज चॅनल मोनोटाईज झाले आणि आता पण चॅनल मोनोटाईज झाले. तर बऱ्याच ताईदादांचे, ताई तुझं चॅनल मोनो झाले का, तर मी बरेच दिवस झालं ना सांगत पण नव्हते झाले की नाही, ते सांगितलं नव्हतं. तर लाईव्हला येणाऱ्या ताईदादांना माहिती झालं होतं की माझं चॅनल मोनोटाईज झाले. काही तांत्रिक अडचणी किंवा माझ्या चुकीमुळं थोडे दिवस थांबावं लागलं, पण फायनली झाले चॅनल मोनोटाईज आता. तर आता काम करायचं आहे आपल्याला यूट्यूब चॅनलवर, ही तर फक्त सुरुवात आहे, इथून पुढं भरपूर काम करावं लागणार आहे, तेव्हा काहीतरी आपल्याला त्याचा मोबदला भेटणार आहे. तर सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि बऱ्याच ताई भेटल्या मला, त्यातून दादा भेटले, त्यातून दादाच्या वहिनी पण भेटल्या मला. काही लाईव्हला ना मी लाईव्ह जर घ्यायला गेले ना म्हणजे दादा तर येतातच, ताई तुझ्या वहिनी हे काम करायला आणि तुझा आवाज ऐकला का नाही, जर कोणत्या वहिनी म्हणजे दादा लाईव्हला असते आणि वहिनी जर काम करत असले तर तुझी ताई आली आहे लाईव्हला, ये पटकन. तर खरंच मला पण लाईव्ह घ्यायला पण आवडते आणि गप्पा मारायला पण आवडतात. पण आता आपल्याला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवावं लागतील आणि त्याच्यासाठी व्हिडिओसाठी तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद खरंच आणखीन पण आवश्यक आहे. चॅनल मोनोटाईज झालं म्हणजे फक्त सुरुवात झालेली आहे. इथून पुढे जे काम करायचं आहे आपल्याला तर ते आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काम करावं लागेल. आणि सगळ्यांच्या सपोर्टमुळे, सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत आले आहे. आणि यूट्यूब चालू करण्याचा उद्देश म्हणलं तर मी शेतात काम करते. एकतर आईवडिलांकडे पण शेती आहे, पुन्हा मिस्टरांकडे पण शेती आहे. शेती तर करायची, म्हणजे माझं शिक्षण तर झालं आहे पण मला शेती केल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि सासू सासऱ्यांना शेतातलं काम तेवढं होणार नाही, शेती करायची आहे. प्लस आपलं कुठंतरी असं शेतात जरी गेलं ना असं वाटायचं काहीतरी शिक्षण झालंय, काहीतरी करावं, शेती तर करायचीच आहे पण त्याला जोडून काहीतरी आपलं शिक्षण झालंय त्या हिशोबानं आपलं काहीतरी नाव राहावं म्हणून यूट्यूब चॅनल चालू केलं मी. आणि कुठेतरी ओळख निर्माण व्हावी या उद्देशानं मी यूट्यूब चॅनल चालू केलं. आणि नाही जरी मोनो झालं तरी उद्देश काय होता माझा, यूट्यूब चॅनल जरी मोनो नाही झालं तर आपल्या शेतातलं जे काही व्हिडिओ आहे, जे काही पीक आहे ते आपल्याला पुढच्या वर्षी पाहता येतील किंवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी आपल्या आठवणी राहतील, त्या माध्यमातून मी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि ते आज मोनो झाले आहे. तर खरंच मला खूप आनंद वाटतोय आणि सगळं हे तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या सहकार्यामुळे झाले आहे. आणि सबस्क्रायबर पण खूप छान वाढलेत माझे. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आणि मी शेती करीत करीतच शेतीतले जास्त व्हिडिओ असणार आहेत माझे, तसंच काही घरातले पण असतील. आणि एवढंच सांगते. आणि फायनली माझं यूट्यूब चॅनल मोनो झालं आहे. आणि पुन्हा आता जे कोणी नवीन नवीन आहेत किंवा मला जे पाहणाऱ्या ताई आहेत किंवा हे आहेत, म्हणजे ज्यांना नवीन यायचं यूट्यूब चॅनलवर, त्यांना जर काही प्रश्न असतील तर मला जेवढी काही माहिती आहे ना तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करील. आणि तुम्ही पण नक्की खूप प्रयत्न करा. यश हे एक ना एक दिवस तर भेटणारच असते बरं का. प्रयत्न केलं ना एक ना एक दिवस यश भेटणार असते. कंटिन्यू व्हिडिओ टाकत जा. काही चुकत असेल तर म्हणजे आपण कमेंटद्वारे बोलू शकतो एकमेकांना. तर मला पण तसेच प्रश्न पडत होते, मी कमेंटद्वारे विचारत होते ताईदादांना, तर ते ताईदादा सांगत होते कमेंटनुसार. तर आणि तुम्ही पण तसंच करा. आणि जे सध्या यूट्यूबवर काम करतात त्यांनी पण कंटिन्यू करा. बऱ्याच ताई माझ्यासारख्या आहे, शेतात काम पण करतात आणि यूट्यूब चॅनलवर का.
जर तुम्ही नवीन असाल, जर तुम्हाला काही माहिती नसेल तर मला जेवढी काही माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि पुन्हा एकदा सगळ्याच ताईदादांचे, वहिनींचे आणि सगळ्यांचेच खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढचा जर व्हिडिओ तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा वेगळा जर काही माहिती पाहिजे असेल तर आपण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जी काही मोनोटाईजची प्रोसेस आहे ती घरच्या घरीच केली आहे, कारण आपल्याला जसा ईमेल येईल तसं आपण जर करत गेलो किंवा मी जे काही यूट्यूब चॅनल आहे तर ते मी स्वतः म्हणजे दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहते आणि तसं करते. जर तुम्हाला काही माहिती लागत असेल किंवा यापुढचा जर व्हिडिओ तुम्हाला काही माहितीचा पाहिजे असेल तर मी तसा बनवण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि आता इथं थांबते आणि पुन्हा एकदा सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून मी आभार मानते आणि इथंच थांबते. खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या पुढच्या व्हिडिओला पण. चला तर आता थांबते.